बघा, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 20 तासात भरते, दुसऱ्या नळाने 24 तासात भरते व तिसऱ्या नळाने 18 तासात भरते. जर पहिला नळ 5 तास चालला व बंद पडला, त्यानंतर दुसरा नळ 6 तास चालला व बंद पडला, तर उरलेली टाकी भरण्यासाठी तिसरा नळ किती वेळ घेईल? प्रश्न सोडवायचा कसा? इथं 20, 24 आणि हे 18. लेकरांनो लक्ष द्या, या 20, 24 आणि 18चा लसावी काढा. 2 भाग द्या, 2 गुणिला 10 20, 2 गुणिला 12 24, 2 गुणिला 9 18, 2 भाग द्या, बे पंच 10, बे सख 12, 9ला जात नाही सर, 3 न द्या, 5ला जात नाही, 3 2 6, 3 3 9. काही गोष्टी वहीवर लिहून घेत जा, पाठ करत जा. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. 2 2 3, 5 2 3 गुणाकार, बे दोन्ही 4 3 12 पंचे 60 दोन्ही 120 3 480 भाग. ही झाली टाकी किंवा टाकीची धारक क्षमता. आता लक्ष द्या, प्रति तास कार्य, प्रति तास कार्य पहिल्या नळाचं काढत असताना टाकीचे एकूण भाग, पहिला नळ टाकी 20, हा पहिला, हा दुसरा आणि हा तिसरा, हे ते 3 नळ. पहिला नळ टाकी 20 तासात भरतो, शून्याला शून्य घाला आणि हा भाग जातो 24 न, म्हणजे पहिला नळ टाकीचे 24 भाग एका तासामध्ये भरतो. पहिल्या नळानं 5 तास टाकी भरण्याचं काम केलं आणि तो बंद पडला, मग पहिल्या नळाचं 5 तासाचं कार्य. गणित काही अवघड नसते, फक्त सराव महत्वाचा असते. 5 तासाचं कार्य.
पहिल्या नळाचं 5 तासाचं कार्य किती सर? 5 गुणिला एका तासाला 24 भाग भरतो, 120 भाग. हे पहिल्या नळाचं 5 तासाचं कार्य प्राप्त झालं. आता इथं तसंच प्रति तास कार्य कोणाचं? दुसऱ्या नळाचं. टाकीचे एकूण भाग भागीला दुसरा नळ टाकी 24 तासात भरतो. 24 दोन्ही 48, त्यावर 0 म्हणजे 20 भाग टाकी भरण्याचं प्रतितास कार्य हा दुसरा नळ करतो. गणित म्हणते की दुसरा नळ 6 तास चालला, बंद पडला. प्रश्न दुसऱ्या नळाचं काय हो? 6 तासाचं कार्य किती हा प्रश्न. तेव्हा 6 तास गुणिला इथं तासाला 20 भाग टाकी भरतो, हा गुणाकार 120 भाग. आता मुख्य प्रश्नाकडे जायचं. उरलेली टाकी भरण्यासाठी तिसरा नळ किती वेळ घेईल? टाकी उरली किती हा मुख्य प्रश्न. टाकीचे एकूण भाग 480 पैकी पहिल्या नळानं टाकी 120 तर दुसऱ्या नळानं टाकी 120 अशी 240 भाग टाकी भरली. हे 240 भाग. ओके, जास्त विश्लेषण करून सांगायची गरज नाही. पहिल्या नळाचं 5 तास कार्य, टाकी भरण्याचं 120 भाग, दुसऱ्या नळाचं 6 तासाचं टाकी भरण्याचं कार्य 120 भाग. ओके, असे हे 240 भाग या एकूण टाकीच्या भागातून वजा करायचे. म्हणजे इथं 0, इथं 4 आणि इथं 2. ही आहे उर्वरित टाकी किंवा टाकीचे उरलेले भाग. ही उरलेली टाकी आता गणित म्हणते तिसरा नळ किती वेळात भरेल किंवा तिसऱ्या नळाला ती उर्वरित टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल? तिसऱ्या नळाची प्रतितास कार्यक्षमता हा प्रश्न. तिसरा नळ ती टाकी 18 तासात भरतो. लक्ष द्या, टाकीचे वाटल्याची तर मांडतो मी. तिसऱ्या नळाचं प्रतितास कार्य कसं काढायचं? टाकीचे एकूण भाग भागिले 18, 18 काऊन मांडायचे भागिले तिसरा नळ ती टाकी 18 तासात भरतो. म्हणजे एका तासाला किती टाकी भरतो त्यासाठी इथं भागीला 18. लेकरांनो लक्ष द्या, साहीन तिरी 18, साहीन आठ 48, हे शून्य. 80 भागीला 3 म्हणजे भाग 20 न जातो, 20 भाग. तिसऱ्या नळाचं प्रति तास कार्य किती हो सर? हे त्याचं उत्तर 20 भाग. म्हणून 240ला 20 न भागायचं. प्रश्न विचारला, उरलेली टाकी भरण्यासाठी तिसरा नळ किती वेळ घेईल? लक्ष द्या, तिसऱ्या नळाचं प्रति तास कार्य प्राप्त झालं 20 भाग. 20 भागानं उरलेल्या टाकीच्या भागाला भागायचं. हे शून्य शून्य गायब. आता 24 भागीला 2 म्हणजे हा भाग 12 तास. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.